श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो खूप महत्त्वाचा आहे आणि विशेष म्हणजे ज्या व्यक्तीला श्री स्वामी महाराजांचे पारायण करायचे आहे पण काही कारणास्तव जमत नसेल तर त्यांनी काय करावे याबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. जे स्वामी समर्थांचे भक्त आहेत त्यांनी गुरुचरित्राचे पारायण एकदा तरी करावे. श्री स्वामी समर्थांचे गुरुचरित्राचे पारायण न केलेला असा कोणताही भक्त नसेल. स्वामी महाराजांचे भक्त एकदा तरी गुरुचरित्राचे पारायण करतात, तर काही जण एकापेक्षा जास्त वेळ करतात, तर काहींना वेळेअभावी किंवा इतर कारणांमुळे जमत नाही. पण त्या व्यक्तींच्या मनात एक इच्छा असते की आपण पण स्वामींचे गुरुचरित्राचे पारायण करावे, पण त्यात बऱ्याच गोष्टी असतात, त्या न चुकता कराव्या लागतात. त्या काही व्यक्तींना गोष्टी जमत नाहीत, त्यामुळे त्यांचे पारायण पूर्ण होत नाही. अशांसाठी आपण सोपा उपाय पाहणार आहोत. आपण सर्वजण नित्य नियमाने स्वामींची रोज सेवा करतो, पण सर्वात मोठी आणि चांगली सेवा मानली जाते ती म्हणजे गुरुचरित्राचे पारायण. असे बरेच भक्त आहेत जे वर्षातून एक, दोन किंवा तीन वेळासुद्धा पारायण करतात. गुरुचरित्राचे पारायण केल्याने आपले मन शांत होते व मनात असलेल्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर राहतो, स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर चांगली राहते आणि आपण जे स्वामींची सेवा करतो त्याचा लाभही मिळतो. त्याचबरोबर श्री गुरुचरित्राचे पारायण करताना त्याचे नियम पाळावे लागतात, अन्यथा पारायणाचे लाभ आपल्याला मिळत नाहीत. पारायणाचे नियम खूप कडक असतात. बऱ्याच भक्तांना श्री गुरुचरित्र पारायणाचे नियम पाळणे शक्य नसते. काहींना आजारपणाचा त्रास असतो, काहींना नोकरीच्या निमित्त लांब जावे लागते, त्यामुळे वेळ मिळत नाही. ज्या भक्तांना बावन्न अध्याय असलेले पारायण करायला जमत नाही किंवा शक्य होत नाही ते संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करू शकतात. आता संक्षिप्त गुरुचरित्र म्हणजे काय, तर जे बावन्न अध्याय असलेले गुरुचरित्र असते त्याचे संक्षिप्त स्वरूप म्हणजेच संक्षिप्त गुरुचरित्र.
आता हे करताना कुठलेही कडक नियम पाळण्याची आवश्यकता नसते, पण जर नियम पाळले तर चांगलेच असते. यामध्ये गुरुचरित्राचे बावन्न अध्यायाचे सात अध्यायाच्या संक्षिप्त रूपांतर केलेले असते. संपूर्ण पोथीची तीन, सात, अकरा, एकवीस अशी पारायणे तुम्ही करू शकता. याचे तुम्ही श्रवणसुद्धा करू शकतात. हे पारायण तुम्ही संकल्प करूनसुद्धा करू शकतात. आपली जी काही इच्छा असेल ती मनात धरून संकल्प करून पारायण करू शकतात. याचा फक्त एकच नियम आहे, मांसाहार, मद्यपान, तंबाखू, जुगार, वाईट विचार आणि वाईट वर्तन टाळावे. तर उद्या गुरुपौर्णिमेला तुम्ही नक्की या संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करा. यामुळे तुम्हाला संपूर्ण बावन्न अध्याय असलेले गुरुचरित्राचे फळ मिळेल. गुरुचरित्र पारायण केल्याने जे लाभ आपल्याला मिळणार आहे तेच लाभ आपल्याला हे संक्षिप्त गुरुचरित्र पठण किंवा ऐकल्याने मिळणार आहे. ज्या आपल्या मनातील इच्छा आहे त्यासुद्धा पूर्ण होणार होत. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीमागे उभे राहतात. आपण कधी चुकलो तर ते आपल्याला मार्ग दाखवतात आणि आपल्याला मार्ग दिसला की मार्गावर चालण्यासाठी मार्गदर्शन करतात. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण सर्व स्वामी भक्तांनी सबस्क्राईब करा. आमचा व्हिडिओ पाहिल्यास धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.